आज आपण बनवूया दिवाळी फराळातील सर्वात मानाचा पदार्थ खुसखुशीत करंजी. तर करंजी ही मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. करंजीमध्ये रवा मैद्याची पारी बनवलेली आहे, शुगर फ्री सारण बनवलेलं आहे. सारण हे गूळ आणि बेसनाचं बनवलेलं आहे. चला तर आपण लगेचच सुरू करूया.
अर्धा किलो सुकं खोबरं घेतलं होतं, ते किसून घेतलेलं आहे. आपण ते आता भाजून घेऊया. आता एका पातेल्यात घेतलेलं आहे सुकं खोबरं काढून आणि व्यवस्थित भाजून घेऊया. आता सुकं खोबरं असतं हे एकदम हलकं असतं, खोबरं मुळातच हलकं असतं, त्याच्यामध्ये तेल असतं, त्यामुळे ते लगेच करपण्याची शक्यता असते. चार मिनिटांसाठी खोबरं भाजून घेऊया. आच एकदम मध्यम ठेवायची आणि सतत हलवत राहायचं. मध्ये आधी गॅस मोठा करायचा नाही किंवा खोबरं तसंच ठेवून कुठे बाजूला जायचं नाही. व्यवस्थित सुकं खोबरं भाजून घेऊया. दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. आपण सारण जे करणार आहे ते बेसन आणि गुळाचं करणार आहे, यासाठी बेसन घेतलेलं आहे. अगदी वेगळ्या प्रकारे सारण दाखवत आहे. दोन वाट्या बेसन मध्यम आचेवर भाजून घेऊया. त्यासाठी एक मोठा चमचा तूप घातलेला आहे आणि बेसन गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजून घेतलं होतं, त्यावरच बेसन टाकून घेऊया. पुन्हा एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. अर्धी वाटी रवा भाजून घेऊया. आता हा बारीक रवा घेतलेला आहे, गुलाबी रंगावर व्यवस्थित परतून घेऊया. रवा बेसनावर काढून घेऊया. एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ भरपूर वापरलेले आहे. तिळाची चव आपल्या सारणामध्ये अगदी छान लागते. तीळ दाताखाली आले की करंजी खायला छान वाटते. एक वाटी तीळ चटचट उडेपर्यंत भाजून घेऊया. एक मिनिटभरात भाजून होतात. कढई गरम आहे. तीळ पण सारणामध्ये ओतून घेऊया. आठ ते दहा वेलची घेतलेल्या आहेत. वेलची साधारण गरम करून घ्यायच्या, म्हणजे बारीक वाटतात. आता साखरेबरोबर बारीक वाटून घ्यायचा. साखरेबरोबर वेलची व्यवस्थित वाटल्या जातात. एक किलो गुळाची ढेप आहे, याच्यातला आपण पाऊण किलो गूळ वापरायचा आहे. आता गूळ किसून घ्यायचा किंवा बारीक चिरून घ्यायचा, याच्यामध्ये खडे नाही ठेवायचे. आपण हाच गूळ आता मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये खडे राहिले तर करंजीमध्ये खडे तसेच राहतील. सारणासाठी जे मिश्रण केलं होतं ते आता थंड झालेलं आहे, त्याच्यावर गूळ घालून घेऊया. गूळ चिरेपर्यंत सारण व्यवस्थित थंड झालेलं आहे. गरम गरम सारण असताना त्याच्यामध्ये गूळ घालायचा नाही, नाहीतर गूळ विरघळेल, पातळ होईल. एक वाटी बेदाणे घेतले होते ते मिश्रणामध्ये घालून घेऊया. वेलची पावडर वाटून घेतलेली आहे. पाव चमचा मीठ घेतलेलं आहे. आता सर्व सारण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य एकजीव करायचं, चोळून चोळून मिक्स करायचं. एक पाच ते सहा मिनिट आपण हे सारण चोळून घेऊया. आता सारण चोळल्यामुळे जे काही आपण साहित्य घातलेलं आहे ते एकजीव होईल सर्व. गुळाचे खडे राहिले असतील तर छोटे, ते पण हाताने मोडून घ्यायचे आणि सारण एकसारखं करून घ्यायचं. अशा पद्धतीने बेसन गुळाचं सारण आपलं तयार आहे.
एक किलो मैदा घेतलेला आहे. हा मैदा ताजा आणि चांगल्या क्वालिटीचा वापरायचा. अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. तर हा बारीकच रवा वापरायचा, मोठा रवा वापरायचा नाही. मोठा रवा वापरला तर करंजीमध्ये त्याचे कण तसेच दिसून येतात. एक किलो मैदा आणि अर्धा किलो बारीक रवा या प्रमाणात मी करंजीची पारी बनवणार आहे. आता हे प्रमाण कोणी कोणी वेगवेगळ्या पद्धतीने वापरतात, म्हणजे कोणी कोणी हे फक्त मैद्याच्या पण करंजी बनवतात, पण मैद्याच्या करंजी बनवल्या तर दाताला एकदम चिकटून राहतात, मऊ पडतात, त्यामुळे मैद्याच्या करंजी बनवू नका. त्याच्यामध्ये थोडा तरी रवा मिक्स करायला पाहिजे, म्हणजे करंजीला थोडीशी स्ट्रेंथ येते. फक्त मैद्याच्या करंज्या बनवायच्या नाही.
आता कोणी कोणी फक्त रव्याच्या पण बनवतात, पण रव्याच्या करंजी बनवल्या तर थोड्याशा अशा जाडसर होतात आणि कटकटीत होतात, त्यामुळे फक्त रव्याच्या पण बनवायच्या नाहीत. आणि रव्याचं पीठ हे खूप जास्त वेळ चेचून घ्यावं लागतं, फूड प्रोसेसरमधून पीठ बनवायला लागतं, त्यामुळे थोडेसे कष्ट पडतात. तर रव्याच्या पण करंजी फक्त बनवू नका. तर रवा आणि मैद्याचं हे योग्य प्रमाणात मी पारी दाखवत आहे. इतक्या प्रमाणासाठी मी घरगुती वाटी घेतलेली आहे, ही पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे. आता मैदा असतो तो आपला रिफाईंड फ्लोअर असतो, ते आधीच हलकं बनवलेलं असतं, त्यामुळे मैद्यामध्ये खूप जास्त मोहन घालण्याची गरज नसते. खूप जास्त मोहन घातलं तर एकदम पीठ फसफसतं, करंजी फुटते, तेल जास्त शोषून घेते. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या करंज्या बनवल्या आपण तर तेल खूप ओढून घेतात, डब्याच्या खाली तेल राहतं. तर मी खुसखुशीत करंजी दाखवत आहे, तोंडात विरघळणारी करंजी नाही बनवली तरी खुसखुशीत करंजी नक्कीच बनते. तेल एका पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन एकदम गरम पाहिजे. मैदा परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा रवा आहे तो त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तेल कडकडीत एकदम गरम करून घेतलं, पिठामध्ये ओतून घेऊया. तेल टाकल्यानंतर लगेचच आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. तेल गरम आहे, एकदम हाताला भाजू शकतं, वाफ येते तेलाची, यासाठी आपण या पद्धतीने मिक्स करून घेऊया. लगेच हात नको लावायला. एक दोन मिनिटानंतर आपण मळून घेऊया. तेलाची वाफ गेली. आता आपण पीठ तेलाबरोबर असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. एक पाच मिनिट तर आपल्याला पीठ व्यवस्थित अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय, हे तेल आहे ते सर्व पिठाच्या कणांना अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे करंजी एकदम खुसखुशीत होते. या पद्धतीने आपण पीठ चोळून घेऊया. पीठ एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता या पद्धतीची मूठ वळून बघायची, मूठ ही वळत आहे व्यवस्थित. तेलाचं मोहन आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालूया आणि पिठाचा गोळा बनवून घेऊया. मैदा हा हलका बनवलेला असतो अगोदरच, यासाठी याला मोहनाची जास्त गरज नसते. मैद्याचे पदार्थ बनवताना खूप जास्त तेल वापरायचं नाही. एकदम पाणी न ओतता थोडं थोडं ओतून घेऊया, म्हणजे अंदाज येईल आपल्याला, नाहीतर एकदम पीठ पातळ होईल. पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपण कणिक मळतो त्याप्रमाणे मऊ मळून घेतलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये रवा भिजायला थोडंसं पाणी लागेल. आता हे आपण अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. पीठ एका डब्यामध्ये काढलेलं आहे, झाकण ठेवूया याच्यावर आणि एक अर्ध्या तासासाठी आपण थांबूया. अर्ध्या तासानंतर मी पुन्हा परातीमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे आणि पीठ आपल्याला असं घट्ट पाहिजे, कारण पीठ पातळ झालं तर लाटताना पोळपाटला चिकटून राहील आणि लाटण्यासाठी वेळ लागेल, आणि खूप जास्त घट्ट झाले तर खूप दाब देऊन लाटावं लागेल. असं मध्यम आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आता मी थोडासा तेलाचा हात पुसून घेतला पिठाला.
आणि आपण आता पीठ चेचून घेऊया. तर अशा पद्धतीने मी चेचून घेते पीठ. पीठ चेचल्यामुळे नैसर्गिकरित्या पीठ हलकं होतं, यासाठी आपण चेचून घेऊया. बबल चांगले येतात, हलके फुलके करंजी आपली बनते. तर असं थोडं थोडं पीठ असं परतून घ्यायचं आणि थोडं थोडं चेचून घ्यायचं. आपण रवा घातलेला आहे, रवा पण व्यवस्थित स्मॅश होईल. आता पीठ घेतलेलं आहे, याच्यातलं थोडंसंच पीठ वापरायला काढूया आपण, बाकीचं झाकून ठेवायचं. एकदम पीठ असं उघडं नाही ठेवायचं, नाहीतर पीठ हे वाळेल. आपला डबा होता मगाशी, त्याच्यामध्येच थोडंसं झाकून ठेवायचं आणि थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि याचे या पद्धतीने गोळे बनवायचे. आता आपला पेढा असतो त्यापेक्षा थोडासा मोठा बनवलेला आहे आणि पीठ आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्ट पाहिजे. आता या पद्धतीने मी एक पंचवीस तीस गोळे बनवून घेते. थोडे थोडे गोळे बनवायचे, लाटायचे आणि तळून घ्यायचे. एकदम पण जास्त करंजी बनवून ठेवायचे नाही, करंजी वाळतात. पिठाचा हात घेतलेला आहे आणि पारी लाटून घेऊया. अशी लंबगोल आकारामध्ये पारी लाटून घ्यायची आणि चपाती करतो त्याप्रमाणे ही लाटून घेतलेली आहे. खूप पातळ नाही लाटायची, खूप जाड नाही लाटायची. पातळ लाटली तर करंजी कडकडीत होईल, बबल चांगले येणार नाही. थोडीशी जाडसर असली की बबल चांगले येतात आणि खायला खुसखुशीत लागते. या पद्धतीने आपण पारी लाटून घेऊया. पारी लाटून घेतल्यानंतर जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते पुसून घ्यायचं थोडंसं, कारण तेलामध्ये पिठाचा या गाळ राहतो. आपण लाटताना जे पीठ वापरलेलं आहे त्याचा गाळ राहतो, यासाठी मी पुसून घेतलेले आहे. आता सारण भरून घेऊया. शुगर फ्री गुळाचं सारण आहे आपलं. एक ते दीड चमचा भरून घ्यायचं. सारण हे अर्ध्या भागामध्ये असं भरून घ्यायचं, अर्धा भाग आपल्याला फोल्डसाठी पाहिजे. थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं विस्कटलेलं, म्हणजे आपण ज्यावेळी घडी करणार आहे त्यावेळी हे सारण इथं चिकटून नाही राहणार. सारण जर कडेला आलं तर हे चिकटताना आपलं मध्ये येतं सारण आणि करंजी तळताना फाटते. आता थोडासा मी दुधाचा किंवा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि या पद्धतीने थोडं पुसून घेऊया काठाला, म्हणजे काठ निघणार नाही. काठाला करंजी फुटली तर तेलामध्ये सर्व सारण बाहेर येईल. व्यवस्थित चिकटून घ्यायचं. आता वरपर्यंत दाब द्यायचा असा, कारण हा भाग आपण कट करून टाकणार आहे. दाब देऊन व्यवस्थित चिकटून घेतलेले. आता थोड्याशा अशा सोडून घ्यायच्या, कारण हे पाणी लावल्यानंतर खाली चिकटलेले असतात. आता एक्स्ट्रा जे झालेलं आहे ते आपण कापून घेऊया. या पद्धतीने आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. आता करंज्या वीस पंचवीस लाटून घेतल्यानंतर एखादं कापड ठेवायचं आणि झाकून ठेवायचं, कारण या करंज्या वाळायला नकोत. करंजी थोड्या बनवून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपण तळून घ्यायच्या, व्यवस्थित चिकटून घ्यायच्या या.
तेल तापलेलं आहे आणि खूप कडकडीत तापवायचं नाही आहे, मध्यम आचेवर मध्यम गरम करायचं आहे, गॅस पण मोठा नाही करायचा. आता हे आपण तळून घेऊया. आता बऱ्याच जणांना शंका असते की गुळाची करंजी कशी होईल, गूळ बाहेर येईल का किंवा विरघळेल का, तर आपण हे गुळाच्या करंज्या तळून घेत आहोत. आता हे असे बबल आलेले आहेत, टाकल्या टाकल्या आपली करंजी एकदम फुललेली आहे. आपण तेलाचं मोहन पण पिठाला एकदम कमी घातलं होतं, तेलकट होऊ नयेत यासाठी, कारण बऱ्याच वेळा खुसखुशीत होत नाही, कमी तेल घातलं की असं वाटतं, पण अगदी व्यवस्थित होतात. आणि खूप जास्त तेल घातलं तर तेलकट होतात, डब्याला खाली तेल राहतं, खाताना पण तेलाचा वास येतो. तर आपण हे अगदी परफेक्ट करंजी आपली बनलेली आहे. आता खूप जास्त पण डार्क रंगावर तळायची नाही आहे, गुलाबी रंग आला की आपण काढून घेऊया. तेल खूप कडकडीत केलं तर घातल्या घातल्या करंजी एकदम लाल पडते. करंजी झालेली आहेत, आपण ह्या काढून घेऊया. आपली गुळाची करंजी होती, गुळ अजिबात बाहेर आलेला नाही, करंजीला चिकटलेला नाही आहे, अगदी व्यवस्थित करंजी झालेली आहे. करंजी काढून घेऊया. आता दुसऱ्या वेळच्या पण तळून घेऊया. कढईला मावतील इतक्याच करंज्या घालायच्या आहेत, कारण करंजीला फुगण्यासाठी जागा लागते. खूप जास्त घातल्या तर एकमेकांना धक्का लागून करंजी फुटतात. आणि व्यवस्थित चिकटून घ्यायचं. एक जरी करंजी फुटली तर तेल सर्व खराब होतं, तेलामध्ये सर्व गाळ राहतो. आता या आपण करंज्या एकदम छान फुगलेल्या आहेत आणि आपण गुळाच्या करंज्या केलेल्या आहेत, साखरेपेक्षा अगदी चवीला चांगल्या लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा गुळाची करंजी, साखरेची तुम्ही नेहमीच बनवत असाल. करंजीला गुलाबी रंग आला की करंजी काढून घ्यायची. एकदा करंजी तळली की लगेच ती करपायला लागते, तर खूप जास्त वेळ तेलामध्ये ठेवायची नाही. करंजीला एकदम बबल चांगले आलेले आहेत, करंजी एकदम खुसखुशीत झालेली आहे. आता एक पंधरा ते वीस मिनिट तर आपण अशाच ठेवूया थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायच्या, नाहीतर करंजीला वाफ येते आणि करंजी खराब होते.